संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी येथील लक्ष्मी मातेची यात्रा उत्सव बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती कोल्हेवाडी यात्रा कमिटीने दिली आहे. बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता लक्ष्मी मातेचा अभिषेक व मूर्तीपूजा होणार असून दुपारी तीन ते सात या वेळेत भव्य काठी मिरवणूक होणार आहे. सायंकाळी सात ते आठ वाजेपर्यंत जागरण गोंधळ, आठ ते नऊ वाजेपर्यंत शोभेची दारू, तर रात्री नऊ वाजता रघुवीर खेडेकर यांच्यासह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे. आणि गुरुवारी सकाळी नऊ वाजता हजरैया व दुपारी चार वाजता भव्य कुस्ती हंगामा होणार आहे. यासाठी तालुक्यातील पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या यात्रेचा लाभ घ्यावा आणि शिस्तीचे पालन करावे, असे आवाहन कोल्हेवाडी ग्रामपंचायत सरपंच सो सुवर्ण राहुल दिघे व उपसरपंच श्री काशीनाथ आंबू आरगडे, यात्रा कमिटी आणि संगमनेर तालुका पोलीस प्रशासन यांनी केले आहे.